एकलव्य मॉडेल रेसिडेन्सी स्कूल शेंडेगाव येथे महाराष्ट्र कृषी दिन व डॉक्टर डे साजरा. एकलव्य मॉडेल रेसिडेन्सी स्कूल शेंडेगाव, तालुका शहापूर, जिल्हा ठाणे या शाळेमध्ये महाराष्ट्र कृषी दिन व डॉक्टर डे साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून भातसा प्रकल्पाच्या प्राथमिक आरोग्य केंद्राचे डॉक्टर मिलिंद चन्ने, शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष श्री झिपावीर उपस्थित होते. डॉक्टर मिलिंद चन्ने यांनी मुलांना आपण आपल्या आरोग्याची काळजी कशी घ्यावी व आजारापासून सुरक्षित कसे राहावे याविषयी मार्गदर्शन केले. तर शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष झिपावीर यांनी वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे या तुकारामांच्या उक्तीचा भावार्थ सांगून विद्यार्थ्यांना झाडांचे महत्त्व स्पष्ट केले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी शाळेचे प्रभारी प्राचार्य श्री कुबेर कोळेकर उपस्थित होते. कार्यक्रम प्रसंगी Maharashtra tribal public school society Nashik यांच्याकडून विद्यार्थ्यांना पुरवण्यात आलेल्या चादर, शतरंजी व बेडशीट यांचे वाटप करण्यात आले. तसेच शाळेच्या आवारामध्ये सर्व मान्यवर व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि विद्यार्थी यांच्या हस्ते काजू, आवळा, जांभूळ, चिंच, वड, दिमाखली इत्यादी झाडांचे वृक्षारोपण करण्यात आले. कार्यक्रमात शालेय व्यवस्थापन समितीचे सर्व सदस्य, सर्व शिक्षक व विद्यार्थी उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्री पुनाजी सूर्यवंशी सर यांनी केले. आभार प्रदर्शन श्री काशीनाथ भाला सर यांनी केले. शाळेचे प्राचार्य श्री अरुण मस्कर यांच्या मार्गदर्शनाखाली कार्यक्रम उत्साहात संपन्न झाला. ब्युरो रिपोर्ट, लोकहिंद वृत्तवाहिनी.
व्यवस्थापन समिती यांनी संयुक्तपणे आज कृषी दिन आणि डॉक्टर दिवस साजरा क- केलेला आहे आणि नेहमी अ, यांच्यामार्फत चांगल्या प्रकारचे अ, असे वेगवेगळे कार्यक्रम साजरे केले जातात आणि मुलांना त्यामध्ये अ, समावेश करून त्यांना नवीन नवीन अ, गोष्टींची माहिती आणि ज्ञान दिलं जातं आणि हा खूप अ, स्तुत्य उपक्रम आहे. अ, आणि ह्या सर्वांनी मला इथे आवर्जून त्यासाठी बोलवलं, त्यासाठी मी सर्वांचे आभार आभार मानतो.
एक जुलै दोन हजार चोवीस डॉक्टर वसंतराव नाईक यांची जयंती कृषी दिन म्हणून साजरी केली जाते. त्याचबरोबर आज डॉक्टर्स डे देखील आहे आणि या दोन्ही कार्यक्रमाचा औचित्य साधून आपल्या शाळेमध्ये प्रमुख पाहुणे म्हणून या ठिकाणी भाषा प्रकल्पाचे डॉक्टर मिलिंद चन्ने हे उपस्थित आहेत आणि त्यांनी आपल्या विद्यार्थ्यांना आरोग्याच्या बाबतीत आपण काय काळजी घ्यायला पाहिजे याबाबत मार्गदर्शन केलं. त्याचबरोबर आजच्या कार्यक्रमाला उपस्थित लाभलेले शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष श्री दीपावीर, त्यानंतर सदस्य मंडळी हे सगळे या कार्यक्रमाला उपस्थित होते आणि आपण या शाळेमध्ये अशा सर्वांच्या मान्यवरांच्या समवेत वृक्षारोपण हा कार्यक्रम आयोजित केला होता आणि त्याचं वृक्षारोपण आज प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते झालेलं आहे.
आज आपण या शाळेमध्ये जवळजवळ पन्नास झाडे लावणार आहोत आणि एवढ्यावरच हे काम थांबणार नाही. यापूर्वी आपण काही झाडे लावलेली आहेत आणि आता आपण या शाळेमध्ये एक मूल एक झाड या पद्धतीनं योजना राबवून प्रत्येक मुलाला झाड मिळेल आणि ते झाड वाढेल आणि त्याचं संगोपन होईल या दृष्टिकोनातून आमची शाळा प्रयत्न करते. भविष्यात या झाडेमध्ये शाळेमध्ये कोणत्याही प्रकारचे औषधी वनस्पती मिळणार नाही असं होणार नाही. प्रत्येक औषधी वनस्पती मिळेल आणि मुलांना उन्हाळ्यामध्ये तसेच येणाऱ्या पालकांना या ठिकाणी एक सावली या ठिकाणी उप- राहील आणि मुलांना या शाळेमध्ये करमेल, ते या शाळेमध्ये चांगले अ, रीतीने या शाळेचा आस्वाद घेतील आणि मन रमेल अशा पद्धतीने आमची भविष्यात योजना आहे. आणि ते आम्ही सर्व विद्यार्थ्यांच्या, पालकांच्या, माझ्या सर्व शिक्षकांच्या वतीनं आम्ही या ठिकाणी पूर्ण करू. आमचे मार्गदर्शक शाळेचे प्राचार्य अरुण मस्कर सर यांच्या मार्गदर्शनाखाली हा कार्यक्रम संपन्न झाला. त्याबद्दल मी सर्वांचे धन्यवाद.